प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान महाराज की जय. श्री संत माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
सद्गुरु भगवान बाबा की जय.
बाबा की जय. तुझ्या हिता लागी जाण तुझ मी सांगतो, आपण एकांग करोनी क्षीण आपुला प्राण वाचवी.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी आणि गुरुवर्य भगवान बाबा यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जन साष्टांग नमन, श्रोते जना लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी तव दुबळाची तसे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. कारण सुंदर कथा आहे बघा. भगवान रामचंद्र प्रभू त्या कावळ्याबरोबर संभाषण करतात. पण याच्या अगोदर असं आहे की ज्या सीतामाईनं भगवान रामचंद्र प्रभूचा धावा केला का तर जयंतानं छळलं म्हणून, आणि तीच असताना सीतामाय आपल्या मालकाला भगवान रामचंद्र प्रभूला विनंती करते. काय म्हणजे सांगितलं, जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी जन्म मरण, शरणागता शरण मीची एको. सांगितलं सूर्यवंशाच्या ब्रिजाची आठवण करून दिली कुणी? सीतामाईनं. कुणाला? भगवान रामचंद्र प्रभूने. त्यावेळेस भगवान रामचंद्र प्रभूने त्या जयंत इंद्राचा मुलगा त्याला सांगितलं, बाबा पण एक वचनी एक बाणी आणि एक पत्नी त्याचं परिपालन करण्यासाठी मी तुला वाचवितो, पण आता वाचवित असताना तुझा एक डोळा जाणार आहे. अशा प्रभावी असताना त्या ठिकाणी जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी बोलले,
काग म्हणे श्री रघुनाथा तुझी आज्ञा मी वंदिन माता, एकांग गे सुखरूपता सीता गाता सुखवावे.
कारण त्यानं मी मान्य केलं. आता मरण्यापेक्षा म्हणला काय हरकत नाही देवा, जाऊ द्या ना मला एक गेला डोळा तर एक अंगा जाऊ द्या मला काही हरकत नाही, पण मला वाचवा द्यावा. अशा प्रकारे असताना तो जयंत आणि भगवान रामचंद्र प्रभूला त्या ठिकाणी विनंती करतो महाराज.
श्रीराम म्हणे काकासी कोणांगी तू देतोसी, ते देवनी शिकेसी तुझ निश्चयसी राखीन.
कारण त्या जयंतानं कावळारूपी जयंत त्या ठिकाणी जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र प्रभू संभाषण करताना सांगितलं, देवा देवा काही हरकत नाही, पण आता कोणता एक, कारण तुमची मर्जी, तुमच्या इच्छेप्रमाणे जे असताना एक डोळा माझा घालवायचा ते घालवा, पण मला जिवंत ठेवा. अशा प्रकारे असताना जयंत आणि त्या ठिकाणी विनंती करतो.
काग म्हणे एकाता माझ्या इंद्रियांची व्यवस्था, अपराध नसेल ज्याचे माता त्याचे करी गाता इशिकास्त्रे.
काय सुंदर वर्णन आहे महाराज. तो जयंत काकरूपी जयंत त्या ठिकाणी भगवान रामचंद्र प्रभूला विनंती करतो, सांगितलं देवा देवा, कारण माझ्या ज्या अंगानं, ज्या दृष्टीनं, ज्या डोळ्यानं, पापरूपी दृष्टीनं माझ्या आईकडं मी बघितलं, माझ्या आईकडं ज्या वक्र दृष्टीनं वाईट नजरेनं मी बघितलं आणि तेच डोळा काढा म्हणले देवा. असा असताना तो कावळा जयंत आणि भगवान रामचंद्र प्रभूली विनंती करतो ताईवर,
उजव्या डोळा जानकी माता डावणी अविलाशिली तत्वता, इशिका घालुनी त्याचे माता त्यासी रघुनाथा दंडावे.
माता माता हे देवा भगवान रामचंद्र प्रभू, मी काय मी पाप कशा मी पापाचरण केलं कोण्या उजव्या डोळ्याने केलं, उजव्या डोळ्याने देवा.
वाचक लक्ष्मीताई मुंडे. लक्ष्मीताई
आणि मग माझा तो उजवाच डोळा तुम्ही असणार आणि असताना या इशिका जी अस्त्र सोडलंय त्यानं नाहीसा करू नका.
सचिव कारभारी निवास सावंत उकडी.
या ठिकाणी महाराज एक एक थोडं एकच नामासाठी सांगतो, थोडं ग्रहण करा.